सिनेस्टाईल पाठलाग करून फॉर्च्युनरसह 7 लाख रुपये किमतीचा गुटखा पकडला. ऐकूनच आश्चर्यचकित वाटतंय ना? चला तर मग बघूया पूर्ण बातमी. पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत पथकाची कारवाई. भोकरदन पोलीस स्टेशनचे कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत यांना पांढऱ्या रंगाच्या फॉर्च्युनर या वाहनामध्ये अवैधरित्या गुटखा वाहतूक करीत असल्याची गुप्त माहिती खबरेने दिली होती. या माहितीच्या आधारे रात्री 8 वाजेच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत त्यांच्या पथकातील संदीप भुतेकर हे सांगितलेल्या ठिकाणी सदर वाहनाचा शोध घेत असताना सदर वाहन हे छत्रपती शिवाजी महाराज चौक यांच्याजवळून राजूरच्या दिशेने जाताना दिसले. हसनत पोलीस स्टेशनची मदत घेऊन सिनेस्टाईल पाठलाग करून त्या गाडीला थांबवले असता त्या गाडीतील चालक व एक इसम या गाडीतून उतरून रस्त्याच्या जवळ असलेल्या शेतीच्या रस्त्याकडे पळाले. यावेळी त्यांचा पाठलाग करून चालक नामे ऋषिकेश फरताडे यास ताब्यात घेतले असून त्याच्यासोबत आलेला दुसरा इसम अंधाराचा फायदा घेऊन पसार झाला. त्यानंतर पंचसमक्ष सदर वाहनाची झाडझडती घेतली असता राजनिवास, RMD, Vimal अशा प्रतिबंधक गुटखा त्यामध्ये आढळून आल्या. त्यामध्ये फॉर्च्युनरसह 6,88,000चा गुटखा भोकरदन पोलिसांनी ताब्यात घेतला असून सदरची कारवाई ही भोकरदन पोलीस निरीक्षक बालाजी वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत, संदीप भुतेकर, हसनाबाद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आहिरे, पोलीस उपनिरीक्षक फडे, निलेश खरात, समाधान जगताप व पोलीस मित्र भागवत मोरे यांनी केली आहे.